दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यात JNPAच्या विस्तारीकरणाचे म्हणजे चौथ्या बंदराचं काम प्रगतीपथावर असून हे काम सुरू असलेल्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांची जाळी फाडून टाकली जात आहे. कधीकधी जाळ्यातील मासळी देखील चोरून नेली जात असल्याने मच्छीमारांवर उपासमारीचं संकट ओढावलंय. यामुळे मच्छीमारांमध्ये कमालीचा संताप व्यक्त होत आहे. JNPA Panaje मोरा दरम्यानच्या समुद्रात मोठ्या प्रमाणात भराव आणि इतर कामं सुरू आहेत. ज्या ठिकाणी या चौथ्या बंदराचं काम होणार आहे त्या ठिकाणी मच्छीमारांना मच्छीमारीसाठी बंदी करण्यात आली. परिणामी येथील स्थानिक पारंपरिक मच्छीमारी करणारे बंदी घातलेल्या जागेपासून 100 ते 200 मीटर अंतरावर आपली जाळी लावून मच्छीमारी करत असतात. मात्र कंपनीचे सामान चोरले जात असल्याच्या संशयावरून चौथ्या बंदराचं काम करणारे ठेकेदार हे मच्छीमारांची जाळी कापून फाडून टाकत आहेत. शिवाय या जाळ्यांमध्ये असलेली मासळी चोरून घेऊन जात आहेत. कंपनीच्या या दादागिरीमुळे मोरा, हनुमान कोळीवाडा, पाणजे या गावातील पारंपरिक मच्छीमारांवर उपासमारीचं संकट ओढावलंय. वास्तविक पाहता रात्रीच्या अंधारात कंपनीच्या संगनमतानेच येथे काही भंगारचोर कंपनीचा माल चोरून नेतात. मात्र त्याचा फटका प्रामाणिकपणे कष्ट करून मासेमारी करणाऱ्यांना सहन करावा लागत आहे. अगोदरच येथील मच्छीमारांना शेती नाही, नोकऱ्या नाहीत, मच्छीमारी हेच उपजीविकेचे साधन आहे. असं असतानाही मच्छीमारांवर अन्याय केला जात आहे. आमचे मच्छीमार बांधव हे मागील अनेक पिढ्यांपासून या समुद्रात छोट्या होड्यांद्वारे पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करत आहेत. या व्यवसायावर त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून येथे काम करणाऱ्या ITD कंपनीचे अधिकारी धुरी यांच्या आदेशाने येथे मासेमारी करणाऱ्यांची जाळी फाडून टाकली जात आहे, तर काही वेळेस मासळीने भरलेली जाळी घेऊन जात आहेत. आमचे मच्छीमार बांधव हे JNPAने बंदी घातलेल्या ठिकाणापासून 200 मीटर दूर जाळी टाकतात, तरी देखील कंपनीचे अधिकारी दादागिरी करतात. JNPAने यामध्ये लक्ष घालून पारंपरिक मच्छीमारी करणाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी केली जात आहे. अन्यथा मच्छीमारांतर्फे आंदोलन करण्यात येईल असा इशारा मच्छीमार नेते जेविन कोळी यांनी दिला आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.